मी सुनील शिवाजी बंडगर, 250 अक्कलकोट विधानसभा उमेदवार. येणाऱ्या विधानसभेमध्ये मी उमेदवार म्हणून तुमच्या समोर येणार आहे आणि त्यामुळं तमाम अक्कलकोट तालुक्यातील सर्व माझे बंधू भगिनींना राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माननीय माधवरावजी जानकर साहेब गेल्या 22 वर्षापासून पक्षाची स्थापना होऊन प्रत्येक ग्रामपंचायत टू लोकसभेपर्यंत सर्व इलेक्शन राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून आम्ही लढलेले आहेत अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आणि इतर 5 राज्यामध्ये बी. अक्कलकोट आणि पक्षाचं ध्येय धोरण आहे की बाबा विस्थापितांना प्रस्थापित ठिकाणी नेऊन अक्कलकोट तालुक्यातील तरुण बेरोजगार लोकांनी माझ्या अंदाजाप्रमाणे 1.5 ते 1.75 लाख लोक जे बेंगलोरला गेलेले आहेत, हैदराबादला, पुणे, मुंबई, काय काय सिटीमध्ये ते स्थलांतरित झालेत. कारण का इथं उद्योगधंदे नाही आहेत. मला एवढं माझं विजन एवढंच आहे की बाबा शेतीशी निगडीत शेतीच्या कच्च्या मालापासून पक्का माल तयार ह्याच तालुक्यामध्ये करून प्रत्येक डीमार्टला, प्रत्येक मोठमोठ्या कंपन्यांना की बाबा सगळ्या गोष्टीचं जे शेतकऱ्यांचा माल आहे, म्हणजे हे दलाल वगैरे जे आहेत मार्केटचे ते लोक बी त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचा माल घेतात. पण माझा विचार असे आहेत की बाबा शेतकऱ्याचा प्रत्येक पंचायत समिती जिल्हा परिषद वाईज गट करून त्या गटाचा त्या एरियामध्ये टमॅटो असू द्या, जे काय उत्पन्न असेल तिथल्या तिथं कच्चा मालापासून पक्का माल तयार करून आपण मार्केटला इथनं पाठवू, त्याच्यामधनं बेरोजगारी निर्माण होतील आणि शेतकऱ्यांना भाव पण चांगला मिळेल. कारण काय हे बाकीचे जे आहेत अडतला वगैरे जात आहे, त्यामुळं शेतकऱ्यांना तिथं भाव मिळत नाही. जर छोटे छोटे कंपन्या प्रत्येक पंचायत समितीला आपण जर काढलो, जर बेरोजगारी बी हटल आणि लोकांना काम पण मिळेल. आणि जे स्थलांतरित झालेत, जे अक्कलकोटला MIDC आहेत, ते अक्कलकोट MIDC बंद पडलेले आहेत, अक्षरशः तिथं कुठले उद्योगधंदे नाही आहेत. पण त्याच धर्तीवरती कुंभारीला पण MIDC मी गेल्या 10 वर्षापासून ऐकतोय, कुंभारीचा MIDCचा प्रश्न पण आपण मिटवू शकतो आणि तिथं बी मोठमोठे उद्योग आपण तिथं आणू शकतो आणि तिथं बेरोजगार निर्माण करू शकतो. ह्या पद्धतीनं अक्कलकोट तालुक्यातलं बेरोजगारचं काम आपण सोडू शकतो. असं माझ्या पद्धतीने मला तुम्ही साथ द्यावं. आणि माझं जे विजन आहे, माझे विजन तुम्हाला मी येणाऱ्या 5 तारखेनंतर सांगणार आहे. पण आत्ताच माझे जे जे विजन आहेत आणि अक्कलकोट तालुक्यासाठी मी काय करू शकतो हे येणाऱ्या 5 तारखेपासून मी अक्कलकोट वासियांना, अक्कलकोट तमाम मतदार बंधू भगिनींना मी सांगेल. प्रश्न आहे पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी मी सर्व अक्कलकोटवासियांचा मी कटिबद्ध आहेच. माझ्याकडे जे योजने आहेत, आता जे परत प्रत्येक वेळेला कुरनूर धरणावरनं पाणी आणायचं, परत आता टेंडर वगैरे काय झालेले आहेत, पण तसं न करता मी माझं ध्येय अक्कलकोट जे हिळीचं पाणी पुरवठा बंद पडलेलं आहे, तिथं फक्त छोटंसं पाटबंधारा होतं. ह्या वेळेला येणाऱ्या काळामध्ये तिथं मोठं पाटबंधारा, जसं उजनीचं आहे, नाहीतर आपलं कुरनूरचं धरण आहे, तसलं एक हिळीला आपण धरण बांधलो, त्या धरणापासून पाणी आणलो, अक्कलकोटला दिवसाआड नाही दिवसाला पाणी देऊ शकतो. कारण काय, उजनीमधनं अति ओव्हरफुल जे पाणी जात आहे ते कर्नाटकमध्ये जात आहे. ते कर्नाटकमध्ये एक थेंबसुद्धा पाणी जाणार नाही. उजनीच्या जे धरण आहे त्या धरणाप्रमाणे जर तिथं आपण धरण बांधलो, मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना लाभ होणार आहे. आणि अक्कलकोट तालुक्यातील तमाम जे काही छोटे मोठे तलाव आहेत त्या तलाव कॅनलच्या माध्यमातून ते तलावसुद्धा आपण भरू शकतो. कारण काय, कधी कधी अति पाऊस होत आहे, कधी कधी पाऊस होत नाही आहे. त्यामुळं सर्वसामान्य शेतकऱ्यांचं खूप काही नुकसान होत असत आहे. आणि शेतकरी हे फक्त शेतीवरती अवलंबून असत आहे. त्यांना पाणी दिलं तर ते सोनं उगवतात शेतकरी, त्यांना पाण्याचा अत्यंत जरूरत आहे. आणि जे कुरनूरचं धरण आहे त्या धरणाप्रमाणे आपलं हिळीला धरण व्हायला पाहिजे. मग जे काही यावर्षी मी ऐकलोय की अतिशय पाणी जास्त उजनीला होऊन 100 TMC पाणी वाहून गेलं आणि कर्नाटकमध्ये कितीतरी TMC पाणी गेलेलं आहे. ते जर आपण पाणी थांबवलो, अक्कलकोट तालुका सुफलम सफलम होईल आणि कुणालाच पाण्याचं तनतन भासणार नाही. सर्व तलाव बी आपल्याला भरून घेता येईल. ह्या पद्धतीने आमचं नियोजन आहे. शेतकरी बंधूंचे जे प्रश्न आहेत, आपल्याकडं काय मोठमोठे शेतकरी नाहीत, शेतकरी छोटे छोटे शेतकरी आहेत. 5 एकर, 10 एकर, जास्तीत जास्त एखादा सावकार असेल, मोठा माणूस असेल, 20 एकरपर्यंत शेतकरी आहेत. ह्या सर्व शेतकऱ्यांसाठी जे वीज लागत आहे ते वीज पहिला त्यांना पुरवठा व्हायला पाहिजे. नाहीतर त्यांना 8 तास द्यायचं आणि इलेक्शन आलं की आम्ही वीज माफ करतो, हे करतो, हे मोठमोठे घोषणा हे सरकार दिलेलं आहे. पण ॲक्च्युअली शेतकरीसाठी तुम्ही काय करणार आहेत? माझं शेतकरीसाठी, माझ्या शेतकरी बंधूसाठी, मी बी एक शेतकऱ्यांचाच मुलगा आहे. मी शेती स्वतः लहानपणी मी शेती केलेली आहे. शेती किती अवघड धंदा आहे हे आम्हाला खूप चांगलं माहिती आहे. पण त्यांना जे बी, खत वगैरे मिळत आहे, अक्षरशः आपल्याला कर्नाटकमधनं जाऊन आणावं लागतं आहे. आणि इथलं जे काळा बाजार चालतोय आणि डुप्लिकेट खत देतात, डुप्लिकेट बिया देतात आणि शेतकरी बेचारा तिथं पेरतोय, पण त्याचं काय उगवत नाही आहे. त्यासाठी यांच्यावरती काहीतरी नियंत्रण असायला पाहिजे. आणि ह्या लोकांवरती हे जे काही बाकीचे यंत्रणा आहेत, या यंत्रणामध्ये शेतकऱ्याचा कसं फायदा होईल याचं जास्तीत जास्त आम्ही लक्ष देऊ. जे अवैध धंदे आहेत, गेल्या कित्येक वर्षापासनं मी सांगण्याचं काही गरज नाही आहे, तरी असं मला बी सांगावं असं वाटतं की बाबा, हे अवैध आपण बॉर्डरवरती असल्यामुळं तिकडचे गुन्हेगार इकडे येतात, इकडचे गुन्हेगार तिकडं जातात आणि बॉर्डरवरती जे काय अवैध धंदे आपल्या अक्कलकोट तालुक्यामधील होत आहेत, अहो अक्षरशः प्रत्येक गावामध्ये ह्या पुढाऱ्याचे एक दोन तीन गुत्ते असतात, ह्या पुढाऱ्याचे दोन तीन गुत्ते असतात आणि त्यांना वरदास्त ह्या लोकांचं असतंय. त्यामुळं सर्वसामान्य कुटुंबातील अक्षरशः घर उद्ध्वस्त होत आहेत गरीब लोकांचे ह्या धंद्यामुळं. हे दारू असू द्या, मटका असू द्या, शिंदीचं खाणं असू द्या, हे कुठलेही धंदे, अवैध धंदे जे आहे ना, परमिशन आहे, सगळं आहे, तिथं आहेतच आहे, ते सरकारचं योजनाच आहे. पण अवैध धंदे जे हातभट्टी वगैरे आहेत, त्यामुळं कितीतरी लोकांचं कुटुंब उद्ध्वस्त झालेलं आपण डोळ्याने बघत आहोत. त्यामुळं अवैध धंदे जे जे लहान खेड्यामध्ये खेड्यामध्ये चालतात, ते अवैध धंदे कसं बंद होतील आणि कसं शिस्त ते त्यांना शिस्त लावण्यात येईल, त्या पद्धतीने त्याच्यावरती आपण चांगलं विचार विनिमय करून सर्व संबंधित पोलीस डिपार्टमेंटला त्यांच्याशी चर्चा करून त्या पद्धतीने त्या त्या गावातलं काय परिस्थिती आहे त्या हिशोबाने आपण आपला विधानसभेमध्ये काम करू. महिला सक्षमीकरण करण्यासाठी साहेब खूप काही आपण करू शकतो, पण करण्याची दानत पाहिजे. आणि हे लोक महिलांसाठी बचत गट वगैरे काढून मोठ्या प्रमाणात जर बचत गट काढले, महिलांना कामधंदे रोजगार लागू शकतं. आणि महिलांचं मला लाडकी बहीण योजना आणली तुम्ही, अतिशय चांगलं काम आहे, त्याला आमचं अजिबात विरोध नाही आहे. पण लाडकी बहिणीला तुम्ही सुरक्षा बी द्या. प्रत्येक खेड्या खेड्या गावामध्ये लाडकी बहिणीवरती अन्याय होतो, अत्याचार होतोय आणि तुम्ही पुढारी लोकांनी त्यांच्यावरती गुन्हे नोंद करू घेत नाही, तुमचं प्रेशरने गुन्हे नोंद होत नाही, असं होऊ नये. आणि महिलांसाठी माझं विजन असं आहे की प्रत्येक खेड्या गावामध्ये मी दौरा करत असताना, म्हणजे आताच नाही, 17-18 वर्षापासून मी तालुक्यामध्ये फिरत असतो, पण फिरत असताना प्रत्येक गाव चालू झालं की महिलांनी रोडवरती शौचालयाला बसलेले असतात आणि प्रत्येकाकडे टू व्हीलर गाड्या आहेत. प्रत्येक वेळा जातोय, प्रत्येक वेळा ते महिलांना उठून थांबावं लागतंय. म्हणजे तुम्ही महिलांसाठी काय केलं एवढे वर्ष? महिला अजून बी रोडवरती शौचालयाला बसतात आणि अक्षरशः संध्याकाळ व्हायचं वेळ बघतात. त्यांना जरी 4 वाजता 5 वाजता त्यांना शौचालय आलं तरी अंधार होईपर्यंत ते थांबतात बिचारे माझे मायमाऊली. कारण काय, त्यांना शौचालय तुम्ही बांधलेलंच नाही आहे. तुम्ही घरोघरी शौचालय म्हणले, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आहे. सर्व ग्रामसेवक आणि सरपंच लोक सगळा पैसा आणलेले आहेत, उगा नावाला त्यांना दाखले दिलेले आहेत, 17-17 हजार दिलेत ना, ते काही झालेलं नाही आहे. तरी पहिला शौचालय देत असताना त्यांना पहिलं पाणी द्या, तुम्ही जे आहे ना, प्रत्येक खेड्यागावामध्ये 20-20 सीटरचे महिलांसाठी शौचालय बांधा आणि तिथे एक बोर मारा. बोर मारून पाणीचा पुरवठा करा. पाणी पुरवठा करून ते शौचालय कसं स्वच्छ असेल, तीन तीन पाच पाच गावाला तुम्ही एक एक बंगी नेमा स्वच्छता करण्यासाठी. का माझे महिला बंधू, माझे बहीण, माझे भाऊ, हे लोक कशाला रोडवरती ते शौचालयाला बसणार आहेत? हे अक्कलकोट तालुक्यातील खूप मोठं दुर्दैवी घटना आहे आणि ह्याच्यावरती मी जास्तीत जास्त काम करणार आहे. मी गेल्या 15 वर्षापूर्वी असं केलं होतं की बाबा जिथं जिथं गाव आहेत तिथं मी स्वखर्चाने पत्रे मारून महिलांना आडोसा तयार केलो होतो. असे 15 ते 17 गावाला मी पत्रे स्वतःच्या खर्चाने पत्रे मारून दिलो होतो त्यावेळेला. मग महिलांसाठी तुम्हाला करायचं आहे तर महिलांसाठी हे पहिला, कारण काय त्यांना पोटातले एवढे छोटे छोटे विकार त्यांना झडतात. कारण काय शौचालय आलं तरी त्यांना जाऊ शकत नाही अंधार पडीपर्यंत. अंधारा पडल्यानंतर ते शौचालयाला जात असतात. त्यामुळं त्यांच्या पोटातले जे विकार आहेत, जे रोग आहेत, ते रोग महिलांमध्ये निर्माण होऊ लागलेत. हे कुठंतरी थांबवत असेल तर महिलांना तुम्ही जर सक्षमीकरण करायचं असेल आणि महिलांसाठी जर काम करायचं असेल, हे पहिला प्रथमतः करावं लागणार आहे. ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ अक्कलकोट तीर्थक्षेत्र विकास कसं व्हायला पाहिजे, गेल्या 30 वर्षात जसं म्हणावं तसं विकास झालेला नाही आहे. आणि ह्या लोकांनी म्हणजे स्वामी भक्त पूर्ण या देशामधून प्रत्येक भक्त इथं येत असतो. आल्यानंतर संतुष्ट होत नाही, तो असंतुष्ट होत जात असतो. काय काय वेळाला त्यांना गाडीमध्येच बायका मुलांसकट झोपावं लागतं, अशी परिस्थिती. आणि गाडीचं तरी साम्राज्य आहेच आहे, पण ह्या लोकांनी जसं गजानन महाराजचं तीर्थक्षेत्र आहे, शिर्डीचं तीर्थक्षेत्र आहे, त्या धर्तीवरती अक्कलकोटचा विकास झालेला दिसत नाही आहे. त्यामुळं अक्कलकोट तीर्थक्षेत्र जे वाहनतळ असतील, जे काही आता तुम्ही म्हणताय की बाबा 275चा आराखडा आला आहे, हे 275 कोटी किती वर्षात येणार आहे हे बी अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. हे फक्त आहे ना सांगतात एवढे कोटी येणार आहेत, एवढं तीर्थक्षेत्र विकास होणार आहे, पण ते किती टप्प्यामध्ये येणार आहे आणि किती वर्षात येणार आहे हे जनतेला कळालं पाहिजे. आणि तीर्थक्षेत्र विकास आणि स्वामींचे भक्त अख्ख्या महाराष्ट्रामध्ये घराघरामध्ये स्वामींचे भक्त आहेत, अतिशय तळमळीने इथे येतात, जाताना लोकांना भेटून सांगून बोलून जातात की बाबा तीर्थक्षेत्र कसं असायला पाहिजे. तुम्ही गजानन महाराजचं जाऊन बघा, तुम्ही जाऊन शिर्डीला बघा, त्या धर्तीवरती अक्कलकोट स्वामी समर्थांचं तीर्थक्षेत्र झालेलं नाही आहे. ह्या 30 वर्षामध्ये जे व्हायला पाहिजे होतं ते झालेलं नाही आहे. अतिशय सुंदर अक्कलकोटचं ओळखच स्वामी समर्थामुळं आहे. स्वामी आहे तर अक्कलकोट आहे. या पद्धतीने इथं रोजगार पण वाढू शकतं आणि पर्यटक क्षेत्र बी वाढू शकतं. या भागामध्ये पर्यटक क्षेत्र वाढण्यासारखे खूप काही ठिकाण आहेत, त्या ठिकाणावरती पर्यटक क्षेत्र वाढायला पाहिजे आणि भक्तांचा भक्त वाढायला पाहिजे आणि भक्तांना आपण जर जास्तीत जास्त सुविधा दिलो आणि सर्वसामान्य गरीब भक्त बी असतात त्यांना मुबलक थोड्या पैशामध्ये कमी किंमतमध्ये अतिशय चांगलं निवास त्यांना भक्त निवास मिळालं पाहिजे. ह्या पद्धतीने आपण येणाऱ्या काळामध्ये आपण अक्कलकोट तालुक्यातील तीर्थक्षेत्राचा विकास करण्याचा प्रयत्न करू. अक्कलकोट तालुक्यामध्ये शैक्षणिक क्षेत्रामध्ये बी इतकं अवघड परिस्थिती आहे की अक्षरशः सर्वसामान्य गरीब कुटुंबातील मुलं जिल्हा परिषद शाळेत शिकत असतात, पण जिल्हा परिषद शाळेची अवस्था इतकं बिकट अवस्था आहे ना तिथं लहान मुलांना मुलींना शौचालय असतं आहे ना पाण्याची सोय आहे. सर्व हे प्रस्थापित लोकांनी त्यांचे स्वतःचे मोठमोठे संस्थे काढून ह्या शिक्षण संस्थेला आणि शिक्षणाला हे बाजार मांडलेले आहेत. हे बाजार कुठंतरी बंद करायचं असेल तर जिल्हा परिषदेची शाळा इंग्लिश मिडियमच्या धर्तीवरती ह्या अक्कलकोट तालुक्यामध्ये व्हायला पाहिजे. जे काय शिक्षण आहे म्हणजे गरीब विद्यार्थी, श्रीमंतांची मुलं ठीक आहे आपण इंग्लिश मिडियममध्ये शिकू, गरीब जिल्हा परिषद शाळेमधले बी काय काय कमिशनर झालेले आहेत, काय कलेक्टर झालेले आहेत, काय SP झालेले आहेत, कितीतरी आहेत जिल्हा परिषदमध्ये शिकलेले. त्यामुळं जिल्हा परिषदेची शाळा सक्षम व्हायला पाहिजे. सर्वसामान्य बहुजनातील मुलगा तिथं शिकायला पाहिजे आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांचा मुलगा त्या शाळेमध्ये शिकायला पाहिजे. त्या धर्तीवरती जिल्हा परिषद शाळा कसा हायटेक होईल ह्या पद्धतीने आपण नियोजन करू.